नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात संध्याकाळी सुरू केलेली आहे, कारण आज होता दिवसभर क्लास आणि मला ब्लॉग शूट करायला बिलकुल वेळ मिळाला नाही. सो बेसिक ड्रेस, कुर्ती आणि सलवारचा कोर्स आजपासून सुरू झालेला आहे, त्यामुळे मग म्हटलं शूट करायचं तर संध्याकाळी करेल. तर कटिंगचा व्हिडिओ मी सकाळी शूट केला होता आणि म्हटलं आता स्टिचिंगचा व्हिडिओ बाकी आहे, कारण हे दोन ब्लाऊज मला द्यायचे होते. तर मग स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी हा करून घेतला आहे. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की नेहमी मी कस्टमरच्या ब्लाऊजचंच शूट करून मी चॅनलवरती शेअर करते. त्यानंतर सेम कस्टमरचा दुसरा पण ब्लाऊज होता जो कट करून मी रात्री स्टिच केला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी हे दोन्ही ब्लाऊज मी तयार करून रेडी ठेवलेले आहेत, कारण हे कस्टमरला मला आज द्यायचे आहेत. सो हुक I सगळं रेडी करून मी रात्री जवळजवळ साडे अकरा बारापर्यंत हे काम पूर्ण केलं आणि हे दोन्ही ब्लाऊज तयार ठेवलेले आहेत. बघा, हा पहिला एकाच कस्टमरचे दोन्हीही ब्लाऊज होते आणि दुसरा जो मरून कलरचा आहे मेजरमेंटचा, हा याचं शूट मी रेकॉर्डिंग शेअर केलेला आहे. आणि ह्या आहेत दोन साड्या, ज्या साड्या फॉलपिको करून मी ताईंकडनं घेतलेल्या आहेत, मी स्वतः फॉलपिको नाही करत. तर चला मग आता पुढचं ब्लाऊज मला कटिंग करायचं आहे. तर दुसरं एक एका कस्टमरचं कटोरी ब्लाऊज आहे जे मला कट करायचं आहे. त्यानंतर बघा इथे पण मी काही समथिंग ब्लाऊज कट करून ठेवलं, तर मी मे बी ताईंकडे देईल किंवा मी स्वतः स्टिच करेल. आणि ह्या ड्रेसची बघा पिंक कलरची कुर्ती तयार आहे आणि हे ऑफ व्हाईट कलरचं जे क्रीम कलरचं जे पॅन्टचं कापड आहे ते तुम्हाला पुढे ड्रेसचं पूर्ण लुक बघायला मिळणार आहे. सो आज पॅन्ट कटिंग स्टिचिंग आहे. त्यानंतर इथे एक आज दुपारी कस्टमर आली होती जिचं डोहाळ्या जेवणाचं ब्लाऊज होतं, साडी आणि ब्लाऊज. सो हे ब्लाऊज आहे. त्यानंतर मी जसं म्हणाले तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे, तर म्हटलं आता हे कटिंग आधी क्लासच्या आधी करून घ्यावं. तर हे कटिंग करायला मी इथे बसलेली आहे. सो पूर्ण हा ब्लाऊज कटिंग होऊन मी आता मशीनवरती स्टिचला बसणार आहे. तर वेळ होता बऱ्यापैकी, जेवण वगैरे आटोपलं आणि त्यानंतर हा ब्लाऊज स्टिचिंगला बसले. त्यानंतर झालेला आहे बघा माझा क्लास आणि इथे क्लासमध्ये मी हा पूर्ण ड्रेस आज फायनल लुक दाखवलेला आहे. सो कुर्ती कालच स्टिच केली होती आणि आज फक्त पॅन्ट कटिंग स्टिचिंग होतं. सो पॅन्ट कटिंग स्टिचिंगला एक दोन तास इनफ होतं. तर हे फायनल लुक आहे आपल्या पूर्ण सलवार आणि कुर्ती ड्रेसचं, पंजाबी ड्रेसचं. तर यामध्ये फिटिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर फिटिंग आलेलं आहे. प्लस त्यामध्ये मी फ्रंट पॅटर्न घेतलेला आहे एक्स्ट्रा काहीतरी शिकवावं म्हणून. सो हा पूर्ण ड्रेसचा कुर्ती आणि सलवार हा कोर्स आहे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा घेऊ शकता. या कोर्सची फी आहे सातशे रुपये. त्याचे तुम्हाला थिअरी नोट्स आणि काही चार्टसुद्धा दिले जातात.
तर जर तुम्हा तुम्हाला ड्रेस आवडला असेल, कटिंग, स्टिचिंग, फिनिशिंग आवडलं असेल, फिटिंग आवडलं असेल तर तुम्ही नक्की हा कोर्स परचेस करा. आपल्या मिसेस जोंधळे ॲप्लिकेशनमध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स अवेलेबल आहे, शिवाय एच डी व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा कोर्स परचेस करून तुम्ही स्वतःसाठी का होईना पण ड्रेस शिवू शकता. त्यानंतर बघा आता मी माझा स्वयंपाक वगैरे आटोपला आहे आणि हा ब्लाऊज तयार झाला होता जो मला तुम्हाला दाखवायचा होता. तर आता बराच उशीर झालेला आहे, तर मी हा रेडी करून ठेवला, ताईंकडे हुकलुकसाठी दिला होता. तर बघा हा ब्लाऊज, याला ना डिझाईन होतं आणि शिवाय सिम्पल ब्लाऊज होता, त्यामुळे मग मी जास्त काही त्याच्यामध्ये हे केलं नाही. डिझायनर जरी असेल तरी मी कस्टमरला सांगितलं होतं जसं त्याचं कटिंग असेल त्या पद्धतीने ते होईल. सो हा आहे कटोरी ब्लाऊज आणि याचा बॅकला डिझाईन होतं बोटनेकचं, बट मी डीप नेकमध्ये घेतलं आहे कस्टमर रिक्वायरमेंटप्रमाणे. चला मग आता नेक्स्ट डे, पुढच्या दिवशी आज होतं दोन ब्लाऊजचं टार्गेट आणि शिवाय दोन ब्लाऊजचे बॅकनेक पॅटर्नसुद्धा मला शूट करायचे होते. सो त्यामुळे त्यामुळे मी घेतलेला इथे एक ब्लाऊज कटिंगला. सो हा ब्लाऊज खूप सुंदर आहे, हा माझ्यासाठी टास्क होता कारण तुम्हाला फायनल रिझल्ट मी याचा दाखवेल. ऑर्गेन्झा फॅब्रिकमधलं मटेरियल होतं, बोटनेक बॅक होता, बॅकला पॅटर्न होता नेटेडमध्ये ट्रान्सपरंट आणि स्लीव्ज ज्या आहेत त्या त्याच्या पफ स्लीव्ज होत्या. सो बघा मी इथे स्टिचिंगला घेऊन बसलेली आहे. त्यानंतर पहिल्यांदा मी पफ स्लीव्ज रेडी करून घेतलेले आहेत आणि मला बॅक पॅटर्न तयार करायचा आहे, त्यामुळे मग मी बॅक पॅटर्नसाठी मला लागणारे आहेत बटन्स. सो त्याच्यामध्ये जे काठ होते त्या काठाचे मी इथे बटन्स तयार करून घेते, तुम्ही पाहू शकता. तर इथे व्यवस्थितरित्या मी असे बटन्स तयार करून घेतले. आता हा बटन कसे तयार करायचे तर जोंधळे क्रिएशन चॅनलवरती मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. माझ्याकडे मशीन आहे त्यामुळे मला रेडीमेड बटन्स आणायची गरज नाही आहे किंवा वेगळे कुठले तरी बटन्स लावायची गरज नाही. मी फॅब्रिकचे बटन्स बऱ्यापैकी प्रेफर करते आणि कस्टमरच्या ब्लाऊजला लावून देते. तर आता तुम्ही विचारताल की हे मशीन तू कुठून घेतलं, तर हे मशीन मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे. मे बी सोळाशे सतराशे रुपयाला घेतलं आहे मागच्या वर्षी आणि याचा डिटेल व्हिडिओ मी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती शेअर केलेला आहे. तुम्ही बघितलं नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, नक्की जाऊन बघा. तर ह्यामध्ये मला दोन शेल्स मिळालेले आहेत. सो जेव्हा मला मोठं बटन लावायचं असेल तेव्हा मोठ मोठ्या बटनाची शेल मी वापरते आणि छोटं हवं असेल तेव्हा छोट्या बटनाची शेल मी इथं वापरते. तुम्ही बघू शकता दोन वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे प्लास्टिकचे पाऊच आहेत.
आणि व्यवस्थित ते जे मशीन आहे ते व्यवस्थित मी इथे या बास्केटमध्ये ठेवून देते, जेणेकरून मला जेव्हा हवं आहे तेव्हा मी बास्केट उचलते, म्हणजे ह्यात सगळे मटेरियल त्याचे अवेलेबल राहतात. त्यानंतर मला करायचं होतं याचं शूट. सो बघा तुम्ही, शूट करण्यासाठी मला खूप तारेवरची कसरत करावी लागते. तुम्हाला दिसताना तर दहा मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, बट दोन तीन तासाचा वेळ जातो. त्यानंतर लाईट सेट करणं, कॅमेरा सेट करणं, मशीन ॲडजस्टमेंट करणं, हे सगळं झाल्यानंतर मी फायनली बसलेले आहे शूट करण्यासाठी. सो बघा, हा पॅटर्न मी शूट केलेला आहे आणि याचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेला आहे. त्यानंतर मी केला हा पूर्ण ब्लाऊज रेडी आणि हा ब्लाऊज मला शूटमध्ये दाखवायचा होता. तर बघा, हे पूर्ण ब्लाऊज मी तयार केलं आहे. ह्याच्या पफ स्लीव्ज खूप सुंदर तयार झालेल्या आहेत आणि शॉर्ट स्लीव्ज होत्या त्यामुळे छान दिसत. नंतर मी खाली एक इंचाची पट्टी लावलेली, काठ होते त्याच्यामुळे. आणि बॅकला बघा, अशा प्रकारे मी इथे बटन्स लावून घेतलेले आहेत, जे आपण बटन्स तयार केलेले आहेत. सो कसा वाटला आजचा व्लॉग? अशी माझी तारेवरची कसरत सुरू होते. आता हे सगळं मला आवरायचं आहे आणि आता मला करायची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. सो चलो, bye bye. Like, share, comment करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.